Beed citizen live update.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त बीड जिल्हा वकील संघ व बीड ब्लड स्टार यांच्या संयुक्त विद्यमाने बीड जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास येवले यांच्या संकल्पनेतून दिनांक 6 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन प्रभारी जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेखा पाटील यांच्या हस्ते सकाळी करण्यात आले. सामाजिक जाण व गरजू रुग्णांना आवश्यक बाब म्हणून या शिबिरामध्ये वकील बांधव भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात भाग घेऊन रक्तदान केले. या शिबिराचं उद्घाटन दरम्यान सुरुवातीला बीड जिल्हा वकील संघाच्या महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट छाया वाघमारे यांच्यासह ॲडव्होकेट कपिल भैरट यांनी रक्तदानाला सुरुवात केली. यावेळी प्रभारी प्रमुख जिल्हा न्यायाधीश सुरेखा पाटील, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास येवले, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन वाघमारे, ॲडव्होकेट अविनाश गडगे, सचिव ॲडव्होकेट यासेर पटेल, ॲडव्होकेट भीमा जगताप या पदाधिकाऱ्यांसह अनेक बांधव भगिनी उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी बीड शहरात नावाजलेले व सामाजिक बांधिलकी जपणारे बीड ब्लड सेंटर, जालना रोड, बीड यांच्या पदाधिकारी व सहकारी यांनी अथक परिश्रम व मेहनत घेऊन हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचं कार्य केले. यात या ब्लड सेंटरचे अध्यक्ष अनिल बिराजदार यांच्यासह गोरक्षनाथ झिकरे, धनंजय कांबळे, अभिषेक देशमुख, गायत्री चांदणे, वैष्णवी गोटे यांनी विशेष परिश्रम घेऊन रक्तदान यशस्वी करण्यात मोलाची व सहकार्याची वृत्ती वकील संघाच्या खालील सदस्यांनी रक्तदान शिबिरात भाग घेऊन रक्तदान केले. सामाजिक बांधिलकी जोपासली. वकील संघाच्या महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट छाया वाघमारे, ॲडव्होकेट कपिल भैरट, ॲडव्होकेट विलास जोशी, ॲडव्होकेट कीर्ती जोशी, माजी महिला प्रतिनिधी advocate Vidya Gaikwad, advocate Shaikh Shahzad, advocate Dagadkhelkar, advocate Syed Asad, advocate Shaikh Sameer, advocate Shivaji Sapkal, advocate Sharad Kothawale, advocate Eknath Kakade, advocate M. A. Tamboli, advocate R. K. Davkar, advocate A. B. Waghmare, advocate V. B. Kadam, advocate P. K. Dadmiya Sonawane, S. B. Advocate Sonawane, advocate S. S. Patil, advocate S. F. Kadri, advocate Arvind Kale, advocate A. S. Kulkarni, advocate Sameer Patodkar यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या सर्व रक्तदान करणाऱ्या विविध ज्ञान के वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास येवले व सचिव ॲडव्होकेट यासेर पटेल यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.